सर्व उपस्थित मुस्लिम समाजाचे आमचे सर्व ज्यांनी हा रमजानच्या महिन्यामधला जो उपास केलेला आहे ते सर्व आमचे मुस्लिम बांधव, त्याचप्रमाणे नाना गोसावी, सतीश भोसले आणि अजून बरीच लोक पाठीमागून येत आहेत, त्यामुळं ह्या सगळ्यांचं मी पहिल्यांदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज बावीसावा मला वाटतं आजचा रोज आहे, बरोबर आहे. आणि हा रमजानचा महिना हा तसा पाहिला तर मुस्लिम समाजामध्ये आणि विशेष करून इस्लाम धर्मामध्ये या रमजानच्या महिन्याचं एक वेगळं महत्व आहे. आणि ते महत्व असं आहे की इस्लाममध्ये असं म्हटलेलं आहे, कुराणमध्ये असं म्हटलेलं आहे की दरवर्षी आपण रमजानचा उपवास का करतो आपण? तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्याला एक फार मोठं धार्मिक महत्व आहे, त्याला फार मोठं आध्यात्मिक महत्व आहे आणि त्याला फार मोठं मानवतेचं महत्व आहे. मानवतेचं महत्व यासाठी महत्वाचं आहे की कोणी कुठल्याही जाती धर्मामध्ये जन्माला आला तर तो मानवच आहे आणि त्या मानवाचं रक्षण करणं, त्या मानवाला चांगले संस्कार घडवणं आणि त्या मानवाला उत्तम जीवन जगण्यासाठी म्हणून समाज म्हणून उभा राहणं हे खरं म्हणजे या महिन्याभराच्या उपवासामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, वाचायला मिळतं. मला मागच्या एक वर्षापूर्वी बारामतीच्या इंदापूरच्या काही मुस्लिम समाजाच्या तरुण मुलांनी मला एक कुराण आणून दिलं माझ्याकडे आणि ते मराठीमध्ये रूपांतर केलेलं कुराण आहे. आता त्यातलं बऱ्यापैकी वाचत वाचत आलोय मी, अजून काही सगळं वाचून झालं नाही माझं. मी वाचतो, आमची पत्नी सुद्धा वाचते ते. आणि मग ते कुराण वाचता वाचता एक गोष्ट माझ्या लक्षात आली की कुठलाही धर्म घ्या, तो धर्म मानवतेच्या आधारावरती अवलंबून आहे. या जाती धर्म वगैरे हे ते सगळं हा नंतरच्या गोष्टी आहेत सांगतो. हा मग हिंदूंचा धर्म घ्या, ख्रिश्चनचा धर्म घ्या, मुस्लिमांचा धर्म घ्या, सगळे धर्म जे आहेत हे मानवतेवर आधारित आहे. आणि या कुराणमध्ये सेवा करणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे.
आणि जे नमाज पाडतो आपण किंवा कुठल्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण आरती करतो, पूजा करतो किंवा अन्य काही धार्मिक कार्यक्रम करतो आपण, त्याच्या पाठीमागची भावनाच एवढी आहे की समाजाला आपण ह्यामधून काय देऊ शकतो. आणि दुसरं, रोजा करण्याच्या पाठीमागचं दुसरं एक कारण महत्वाचं आहे, ते शारीरिक क्षमता सुद्धा आपल्याला सुधारण्याचं ते सुद्धा एक फार मोठं कार्यक्रम आहे. साधारणतः उपास हे उपास का म्हणतो त्याला आपण, तर आपल्या सगळ्या बॉडीमध्ये इंटरनल क्लिनिंग करून घेण्याचं काम आहे. जसं तुमच्यामध्ये रमजान एक महिनाभर आपण उपास पाळतो, तसं हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्यामध्ये उपास पाळतात. पण तुमची उपास करण्याची पद्धत आणि श्रावण महिन्यामध्ये हिंदूंची उपास करण्याची पद्धतीमध्ये बदल आहे, पण तत्व एकच आहे, उपास. उपास का करायचा आपण, तर त्याला एक वेगळं महत्व आहे. आणि म्हणून आज आपण बावीसावा दिवस आहे आजचा. ज्यांनी ज्यांनी रोजा केला असेल, ज्यांनी ज्यांनी ह्या महिन्यामध्ये उपास स्वीकारले असतील, या सगळ्यांचं मी अंतकरणापासून मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. इथं आपण मोहम्मद पैगंबरांचा उल्लेख आपण केला. कोण होते मोहम्मद पैगंबर? काय त्यांनी शिकवलं आपल्याला? काय त्यांनी समाजाकरता या ठिकाणी दान केलं, काय त्याग केला? तर मला असं वाटतं ते सुद्धा खूप मोठा वाचण्यासारखा विषय आहे. पण आता वेळ कमी आहे, कारण तुम्हाला परत उपास्य करून परत नमाज पाडायची, तुमचा बराच कार्यक्रम असतो दिवसभर आपण दमलेला, चार तास जरी अन्न मिळालं नाही तर माणूस सायरा व्हायरा होतो. तुम्ही तर बारा तेरा तास पाण्याचा एक घोट सुद्धा आपण घेत नाही. म्हणजे एवढी श्रद्धा आणि एवढी भक्ती आणि एवढी भावना आपण ह्या रमजानच्या महिन्यामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी करतो. मला मनापासूनचा अभिमान आहे की या तालुक्यामध्ये मुस्लिम आणि हिंदू सगळ्या जाती धर्मांना एकत्र नेण्याचं काम ह्या तालुक्याची पंच्याहत्तर वर्षाची परंपरा आहे. कैलासवासी मोठे भाऊ असतील, घोलप साहेब असतील, किंवा इथं येण्या अगोदर आम्ही मोहोळकर गुरुजींच्या प्रतिमेला अभिवादन केलं. ही सगळी जुनी माणसं त्या काळामध्ये त्या सर्वांनी सर्व धर्म समभावाचा विचार केला, जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी समाजाचा विचार केला. आणि मला असं वाटतं ती शिकवण आज तुमच्या आमच्या मनामध्ये रुजल्या गेलेली आहे. आणि म्हणून वसंतराव मोहोळकर असतील, रोहित असेल, त्यांचे सर्व मोहोळकर कुटुंबीय असेल, इतर तिसरी पिढी आमच्यावर काम करते आता. म्हणजे मला आनंद आहे. खरं म्हणजे मोहोळकर परिवाराला मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय सामाजिक जाण ठेवून आपण आज ही इफ्तारची पार्टी आपण आयोजित केली. एकदा टाळ्या वाजून या मोहोळकर कुटुंबाचे आपण अभिनंदन करा, कारण ह्याला सुद्धा दानच लागते समोर, ह्याला सुद्धा समाजाची जाण लागते आणि ती मोहोळकर कुटुंबांच्या मध्ये आहे. आणि म्हणून आज आम्ही सर्वजण आपल्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलो. आपल्या तालुक्यामध्ये अशी काही गावं आहेत ज्या गावामध्ये हिंदूंची काय मुलं महिनाभराचा उपवास करतात रमजानचा, आणि अशी काय गाव आपल्या तालुक्यामध्ये असे काही युवक आहेत ते मुस्लिम समाजाचे युवक श्रावण महिन्यामध्ये उपवास करतात. मी नावं सुद्धा सांगेल, माझ्याकडे नाव आहेत, वेळ घेऊन आपला मी ही करणार नाही. म्हणजे ही परंपरा जी आहे ही मला असं वाटतं खूप चांगली परंपरा आहे. आणि म्हणून आज मुस्लिम समाजाला या विकासापासून काही माणसं जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. आज बघितलं असेल आपण, काही पक्षाबद्दलचा एक गैरसमज केला जातो, काही पुढाऱ्यांच्या बद्दल गैरसमज केला जातो. असं कधीही कुठं घडलेलं नाही आणि न भविष्यामध्ये कधी घडणार नाही. पण थोडंसं आपण सुद्धा या सगळ्या गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला पाहिजे. मग तो त्रिपक तलाक असेल, ट्रिपल तलाक असेल, शिक्षणाच्या धोरणामधलं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाला मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपये दरवर्षी उपलब्ध करून देण्याचं काम असेल, त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरण आले त्यामध्ये अल्पसंख्याक करता जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीचा मला वाटतं अभ्यास सुद्धा आपल्या तरुण मुलांनी करण्याची आवश्यकता आहे. आणि आज मी आपल्याला दाव्यानं सांगतो, आम्ही कधी खोटं बोलून राजकारण करणारी माणसं नाही. या तालुक्यामधला जेवढा मुस्लिम समाज आहे त्या मुस्लिम समाजाच्या विकासाकरता जेवढं म्हणून आम्हाला करता येईल त्याच्यापेक्षा अधिक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा विश्वास मी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी देतो. ते काही प्रसिद्धी करता मता करता नाही, कारण ह्या समाजामध्ये गरिबी आहे, या समाजामध्ये शिक्षणापासून वंचित राहिलेला वर्ग आहे, या समाजामध्ये या सगळ्या विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं ते सगळं काम या तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यातून आपण निश्चितपणानं करू. आज जिथं जिथं आम्ही संस्था चालवतो तिथं तिथं मुस्लिम समाजाला आग्रहानं संधी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो, काही राजकीय संधी देण्याचा प्रयत्न करतो. आज निरा भीमा सहकारी साखर कारखान्याला मुस्लिम समाजाचा एक संचालक आम्ही केला, सांगण्याची आवश्यकता नाही, पण कॉलेजमधला प्राध्यापक असू द्या, शिक्षक असू द्या, नोकरी असू द्या, जिथं जिथं म्हणून आम्हाला शक्य आहे तिथं तिथं आम्ही तो प्रयोग केलेला आहे आणि तो यशस्वी केला. आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून सुद्धा वसंत आबांनी सुद्धा त्यांच्या संस्थेमध्ये सुद्धा काही मुस्लिम समाजाला सुद्धा त्या ठिकाणी संधी देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून जो माणूस कृतीतनं करून दाखवतो बोलण्यापेक्षा, तो माणूस महत्वाचा असतो. आणि म्हणून मी आपल्या समाजाला शुभेच्छा देतो. आज आपला हा बावीसावा उपवास आहे. आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य मिळावं आणि असंच सातत्यानं आपण या तालुक्यामध्ये गुण्या गोविंदानं आपण सर्वजण एकत्रितपणानं काम करूया, एवढीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मोहोळकर आबा आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.